गौरी गणपतीचा सण जवळ आला होता आणि या सणानिमित्त पुण्यातून कोकणाकडे जाणाऱ्या एका छोट्या कुटुंबाचा प्रवास आणि त्यामध्ये घडलेली ती भयानक रात्र, आज आपण हा खरा अनुभव पाहणार आहोत. कारण काही ठिकाणं ही त्यांची आठवण कायम सोडून जातात आणि ती आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात. तुम्हालाही असा कधी अनुभव आला असेल तर जरूर आमच्यासोबत हा अनुभव शेअर करा. असंच एका पुण्याहून कोकणात जाणाऱ्या कुटुंबाची ती भीतीदायक रात्र. संध्याकाळचे 7:30 वाजले होते. रस्ता फारसा गजबजलेला नव्हता आणि चौघेजणं संजय, कविता, त्यांची दोन मुलं रोहित आणि तान्या ही दोघं मागच्या सीटवर बसली होती. सोबत गणपतीची मूर्ती होती, सजावटीचं सामान होतं आणि गावाकडं जाण्याचा उत्साह त्यांचा ओसंडून वाहत होता. रोहित खिडकीतून बाहेर बघतो. बाहेर पावसाच्या धुक्यात त्याला हळूवार ते थेंब थंडगार वाटतात. धुक्याने भरलेला तो रस्ता खूप छान मनाला आल्हाददायक आनंद देत होता. संजय गाडी चालवताना म्हटला, बाप्पा किती भारी दिसतं ना गाडीत बसलेले. गावात गेले की तुला सगळ्यात आधी सजवणार हा बाप्पा. त्यावर कविता बोलते, हो बाप्पा, तू आमका सुखान पोचून द्यायचं हाय. रस्ता असा गुळट दिसता रे संजय. रात्रीचा पाऊस, कोकणातलं जंगल आणि हा वळणावळणाचा घाटाचा रस्ता. सुखान पोचव र बाप्पा. मुलांना भूक लागलेली असते. संध्याकाळची वेळ उलटून गेलेली असते. रोहित, पण आधी भूक लागली बाबा, काही खायला नाही का? कुठेतरी थांबा ना. संजय म्हणतो, रे बाळानो, थोडा वेळ थांबा. हा जंगलाचा भाग गेला ना की मग टपरी दिसली की थांबून जेवण करूया. हाय ना, नेहमीच्या सवयीनं गावात गेल्यावरच मस्त जेवण होतं. संजयाला त्याची बायको म्हणते, संजया लक्षात आहे का, गेल्या वर्षात पण आपण असंच रात्रभर चाललो, मग गाडी पंक्चर झाली आणि तू म्हणत होतास माझं नशीब हाय भारी. हो, माझं नशीब भारीच हाय, नाहीतर तुझ्यासारखी बायको कोणाक मिळतं. पण हे बघ, रोडावर कोणाच्या डोळ्यात बघू नकस. रात्री रस्ता थोडा गुळटच दिसतोय माका, त्यामुळं तू जरा सावध होय. कविता, काय गुळट गोष्टी सांगतोस मला, नको असलं काय सांगू, लहान पोरं पण आहेत मागं. एवढं बोलून ते दोघं जण शांत होतात. त्यांची चर्चा थांबते आणि जोरदार पावसाच्या त्या वायपर्सच्या आवाजामध्ये रोहित म्हणतो, बाबा पुढं लाईट दिसतोय, हॉटेल असेल का? संजय पण इकडं तिकडं बघतो आणि म्हणतो, हां, माका पण दिसताय खरं तो लुकलुकणारा बल्ब, म्हणजे तिथं लाईट दिसतोय, कुणीतरी असता वाटताला. गाडी पुढं जाते आणि तो मंद लुकलुकणारा बल्ब दिसतो. रोहित, बाबा बघ लाईट दिसतोय पुढे. कविता म्हणते, थांब ना, भूक लागली. गाडी थांबते आणि एकदम जंगलामध्ये भीतीदायक अशी शांतता, किड्यांचे आवाज आणि आजूबाजूला पावसाचं पाणी. दूरवर कुठलाही आवाज नाही, कोणीही मनुष्य नाही. पण त्या झोपडीसारख्या हॉटेलच्या बाहेर मात्र हा एक बल्ब लुकलुकत होता. गाडी थांबल्यावर गणपतीच्या मूर्तीवर पावसाचे थेंब पडू नये म्हणून रोहितने प्लॅस्टिकची थैली आणखीन एक त्या मूर्तीवर चढवली आणि ते सगळेजण गाडीतून उतरून हॉटेलमध्ये जायला निघाले. ते छोटंसं असं पडकं म्हणजेच झोपडीसारखं दिसणारं हॉटेल, पण आता पर्याय नव्हता त्या हॉटेलमध्ये थांबण्याशिवाय. मुलांनाही भूक लागली होती. हॉटेलच्या बाहेर एक म्हातारा आणि एक म्हातारी उभे असतात. म्हातारी हसून म्हणते, या या, भूक लागली ना, आत बसा, गरम गरम भाकरी मिळेल. दोघांचे चेहरे बघण्यासारखे होते, पण त्यांकडं लक्ष न देता हे चौघेजण आतमध्ये गेले. संपूर्ण हॉटेल रिकामं, एकही कुठलाही दुसरा माणूस नाही या चौघांशिवाय. टेबलावर एक जुनी लालटेन ठेवलेली होती आणि दुसरी एक लालटेन तिथं लटकवलेली होती आणि त्याचसोबत एक भिंतीवरती फोटो होता. एका जुन्या गणपती बसवण्याचा तो फोटो असं वाटत होता. पण जवळ गेल्यानंतर थोडं जवळ पाहिलं तर त्या फोटोमध्ये म्हातारा म्हातारी तरुण दिसतात. अचानकपणे ते सगळे सावध होतात आणि गुपचूप त्या टेबलवर येऊन बसतात. प्रत्येकाला काही ना काही बोलायचं असतं, पण संजय हाताने इशारा करतो आणि शांत बसायला सांगतो. कविता हलक्या आवाजात संजयला म्हणते, संजय हे बघ किती जुनं हॉटेल दिसता, कुणीच नाही इथं. संजय, थांब ना, जेवून निघूया पटकन, मुलांना भूक लागली आहे ना.
आणि एवढं बोलत असतानाच ती म्हातारी भाकरी, पिठलं, कांदा हे सगळं घेऊन येते आणि त्यांना म्हणते, खा आता गरमागरम जेवण, भूक लागली आहे ना तुम्हाला? गावाकडचा स्वाद, काय भारी जेवण केले, गावातल्या माणसांचीच अशी खरी मेजवानी, संजय खुश होत म्हणाला. जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर संजय पुढे गेला आणि म्हाताऱ्याला पैसे देऊ लागला. किती झाले बाबा पैसे? पैसे नको रे, गणपती बाप्पा तुमच्यासोबत आहेत ना, ही तर आमची सेवा. आणि सगळेजण हसू लागले. संजयने तरीही 500 रुपयाची नोट टेबलवर ठेवली आणि बाहेर आले सगळेजण. गाडीत बसले आणि गाडी सुरू केली. मस्त चांगलं जेवण झाल्यामुळे मुलांना झोप येत होती. मुलं मागच्या सीटवर झोपली. कविता म्हणाली, संजया, आपण त्या टेबलावर ठेवलेली 500 रुपयाची नोट तुझ्या लक्षात आहे ना? कारण मी आत्ता मुलं झोपल्यावर माझ्या हातात बघते तर ती 500ची नोट माझ्या चक्क हातात आहे, हे बघ. अरे बापरे, असं कसं? तू तिथली उचलून आणलीस का? का पोरांनी घेऊन आणली ती नोट? नाही नाही, मी हात नाही लावला. मग संजया, तूच माझ्या हातात दिली असशील. नाही, मी काय येडा आहे, मी हात पण लावला नाही. तेवढ्यात रोहित उठतो, त्या दोघांचं बोलणं ऐकतो आणि म्हणतो, आई, हॉटेलमध्ये जेवताना खिडकीतून कोणीतरी माझ्याकडे बघत होतं. काळा चेहरा होता, डोळे लाल दिसत होते, मी खूप घाबरलो होतो. तान्या पण म्हणली, मी जेव्हा जेवत होते तेव्हा ती आजी एकदा इकडे दिसायची, एकदा तिकडे दिसायची, क्षणार्धात मागं यायची, क्षणार्धात पुढे यायची आणि हसायची. आणि ते बाबा एक टक रोखून बघत होते. मला खूप भीती वाटत होती, पण भूक लागली होती म्हणून मी तुमच्या सगळ्यांसोबत पटपट खाली मान घालून तेवढं जेवण संपवलं. संजयने गाडीचा स्पीड वाढवला आणि सगळ्यांना म्हणाला, आता कुणीही काही बोलू नका, गणपती बाप्पा आहेत आपल्यासोबत. आणि गावात पोहोचल्यावर मात्र त्या कुटुंबाने घडलेली सगळी हकीकत आपल्या घरात आपल्या आजोबांना सांगितली. आजोबा एकदम शांत झाले आणि म्हणाले, कुठे थांबलात का आठवतंय का काय? संजयने रस्ता समजावून सांगितला. आजोबा थोडा वेळ शांत राहिले आणि थरथरत म्हणाले, त्या रस्त्यावर गेल्या 20 वर्षात कुठलंच हॉटेल माका दिसलं नाही. ज्या म्हातारा म्हातारीची तुम्ही गोष्ट सांगताय ते लोक एकदा गणपती बसवायला गावात येताना गाडीचा अपघातात मेलं होतं असं म्हणतात.
तेव्हापासून अनेक प्रवासी सांगतात की त्यांना हॉटेल दिसतं, जे खरं तर हॉटेल नाहीच. त्या संपूर्ण कुटुंबाच्या अंगावर काटा आला. पण ते गणपतीची मूर्ती घेऊन आले होते, म्हणूनच कदाचित गणपती बाप्पांनीच त्यांना वाचवून इथंपर्यंत आणलं एकदम सुखरूप. कधी कधी देवाच्या नावाखाली अंधार आपल्याला जवळून स्पर्श करून जातो, पण जर विश्वास असेल तर प्रत्येक संकट आपल्याला वाचवून जातो. आता ती म्हातारा म्हातारी कोण होती, काय होतं, हे सगळं सगळ्यांच्या लक्षात आलं. कधी कधी प्रत्येक जागा ही सारखी नसते आणि प्रत्येक जागेची एक वेगळी ओळख असते. म्हणूनच अंधारात कधी कधी भूतही भेटतात, पण देवावर विश्वास असेल तर ती भेट फक्त एक रहस्यमयी कथा बनून जाते. अनेकांसोबत गावात चर्चा केल्यावर संजयला कळालं की बऱ्याच जणांना हा रात्रीचा अनुभव त्या म्हाताऱ्या म्हातारीचा आलेला आहे. संजय त्याचा अनुभव सांगतो आणि सगळेजण म्हणतात, आता तू सुखरूप पोहोचलास इथंच इथं सोडून गणपती बाप्पाच्या तयारीला लाग. तर कुणाकुणाला असे अनुभव आलेले आहेत कोकणात राहणाऱ्या आपल्या सबस्क्रायबरनी जरूर कमेंट करा.